एम I fan आहे आपला, M I fan Rohit Sharma, दुनिया हिला देंगे, चेन्नई वालों को हिला देंगे हम.
Rohit Sharma. त्यांके ई साला कप नाम दे.
<laughs> जागा आहे का कुंपण? तर मला वाटतं कुंपण शेत कुंपण खातं तसं कुंपण कोणतरी खाल्लं असेल, आपलं लक्ष नसेल तर शेत कुंपण खाणारच. हा, गावी जराशी गावी या, नाही तर गाव तुमचं दुसरं कोणतरी खाईल, लक्षात ठेवा. जसं शेत कुंपण खाते ना तसं गाव आपले परप्रांतीय येऊन खात आहेत. कधीतरी गावी येऊन लक्ष द्या, आपल्या जमिनी राखा, आपल्या घरात या, घर साफ करा, घरी राहा. तर हे असं सगळं कमर्शलाइज होईल आणि मग एक वेळ अशी येईल की काय झालं, कायचं काय होतं, आम्ही तर गाव बघायला गेलेलो होतो आणि झालं दोन चार वर्षांनी शहर झालं. तर ही चूक करू नका. महिन्यातून नाही, दोन महिन्यातून नाही, एखाद्या तिसऱ्या महिन्यातून एखादी फेरी एक दिवस तर काढून नक्की गावी या. या वाटेने असे सरळ गेलो की राईट हँड साईडला ही छोटीशी वाट. बापरे, हा तर रस्ता झालाय. हो, रस्ताच झालाय जणू. आम्ही आलो आता, मी आता तर मला सहा महिन्याने आलो, मला माहितीच नाही हा रस्ता झाला. इथून फोर व्हीलर जाईल, बाईक्स वगैरे जातील, असा रस्ता झाला इथे. लेफ्ट साईडला सुद्धा रस्ता झालाय. बापरे, खूप बदल झालाय गावात. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. गावी आहे, आधीच्या व्हिडिओ तो बघितले असाल. एक तर व्हिडिओ तुम्हाला पहिली जी दाखवली ठाणे तो बाबा काकांनी केलेली धमाल, तिथं अफलातून आहे. त्यानंतर अजून दोन व्हिडिओ येणार आल्यात, त्या म्हणजे होमाचे आणि एक गावच्या होळीचा जो काल झाला विषय त्याचा. आता ही व्हिडिओ असणार आहे आजच्या आमच्या घराची. म्हणजे मी घराचं तुम्हाला एक व्हिडिओ टाकली होती माझ्या घराचं परसावन, आता पुन्हा एकदा दाखवतो. ते जुनं घर होतं, आता नवीन काय बदल झालेत या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, बघण्यासारखं भरपूर आहे, भरपूर काही बदल झाले, चेंजेस झालेत आमच्या घराच्या आणि परसावनाच्या आजूबाजूला. तरी देखते है आगे होता है क्या. तर मित्रांनो तर मित्रांनो सुरुवात होते आमच्या घराच्या देव देवाऱ्यापासून. हे आमचं असं देवार आहे. आत्ताच तेजानी म्हणजे माझ्या लहान भावानी पूजा केली. मगाशी गेले होते परडीवर फुलं आणली नाही, चाफ्याची फुलं. गावातल्या बहुतेक लोकांना माहिती असेल की चाफ्याची फुलं is a dangerous, म्हणजे खूप खूप प्रसिद्ध आहेत. आणि आजूबाजूला फुलं आहेत ती पण दाखवतो. या फुलाचं नाव मला माहिती नाही आहे, कोणाला जर माहिती असेल तर नक्की कमेंट करा आणि मला नक्की सांगा. तर ही आहे आमची देवाची खोली, म्हणजे याच खोलीत आता देवारे आहे. आम्ही इथेच रात्री झोपलो होतो, इथे झोपतो बहुतेक. आजी आजोबा या साईडला असायची. ही मध्य मधली खोली, म्हणजे आपण बोलतो नाही का घराचा मेन मेन खोली, ती ही मेन खोली आहे.
अजून काय कपाट आहे. हा जिना, इथून वरती जायला जागा आहे. जिन्यावर जिन्यावर सगळे अडगळ आहे, तरीसुद्धा तुम्हाला दाखवायला पाहिजे म्हणून वर आलोय. हे बघा, हा असं वरती माळा आहे. आई आणि तेजाने येऊन साफ करून घेतला. तीन चार दिवस आधीच आलेत ना, त्यामुळे बोललो तुम्ही जा पुढे आणि साफ करून घ्या. ओ बट स्वाहा. तसंच इकडे आलोय. आता हा आलोय पहिला बाहेरचा परिसर. ही आहे पडवी, बघा अशी पडवी आहे. परवा तीन चार दिवस आधी सीन असा आला की हे आमचं पूर्ण मीटर जळालं, त्यामुळे एक हा वाडीचा मीटर आहे, हा वेगळा आम्ही घराचा एक पॉईंट लावून दिला. ट्रिपर ट्रिपर लावायचा बाकी आहे. शिगवण काका येऊन लावून जाणार आहेत. जळालेलं तेव्हा हेमंत काका धावत आला होता, घाबरला होता, खूप चांगला होता. ही पडवी अशी पूर्ण, हे बघा वा वाईटमध्ये तुम्हाला पूर्ण मोठी दिसत असेल. हे असं आहे. इथे साईबाबांचा फोटो, हा एक दरवाजा, हा आजोबांचा जुना फोटो आहे, कॅलेंडर, हे आहे दत्तांचा फोटो. अशी झाली ही पडवी. या साईडला पडवीला लागून आहे छान असं ही आहे फाट्याची खोली. मध्ये येऊन काकाने आणि तेजाने मेहनतीने बनवली. वरून दाखवतो तुम्हाला. हे बघा आतमध्ये सगळी ही फाटी अशी आहेत, कौलारू आहे हे परिसर. या साईडला आहे हे बघा नारळाचं झाड, उडी मारली. अजून काय, हा अंगण, हा अंगण तर तुम्हाला माहिती आहे, आधीच बनवलंय. खूप मला झाले तीन चार वर्ष जास्त झाले असतील. अंगण अशा प्रकारे आहे. इथं तुळस आहे, तेजा पूजा करतोय तुळशीची. इथे झाडं होती, रोपं होती छोटी छोटी, आता नाही आहेत. गावच्या घरात आता कोण नसतं. बॅकग्राऊंड घराचं बघा असं आहे पूर्ण. तर पूजा चालली तेजाची. हा असा घर आहे. या साईडला घराच्याच लेफ्ट साईडला नारळाचं झाड, नारळ आलेत एकदम घचाघच भरून आलेत. कौलं बाजूला काढलेत. पडवी बांधताना ही वरची जी पत्रे आहेत ते ते लावले आणि कौलं काढून टाकले, पत्रे लावले आपण. ही फाटी आहेत, फाटी अजून लावायची आहेत. अर्धी कौलं इकडे आहेत. इकडे पण एक झाडं होती पण ती सुकून मेली सगळी. आता बघू एकंदरीत कोण जर राहत असेल ना गावी तर येऊन लावण्यात मजा आहे. हे बघा, हे एक नारळाचं झाड या साईडला, ह्याला पण नारळ नाही लागत आहेत.
ही सुपारी आहे, सुपारी सुकली, कोण गावी नसल्यामुळे पाणी नाही घालत आहे त्यामुळे. आणि हे काय, हा तर नारळ खूप मोठा, हा जो नारळ आहे हा तर खूपच मोठा आहे. ह्याची साईजसुद्धा खूप मोठी आहे, खतरनाक खूप मोठी साईज आहे, म्हणजे फुटबॉलच्या पेक्षाही मोठी साईज आहे त्याची. केळी केळी आली होती आधीच्या वेळेस बघितलं, केळी काढून ठेवली, मागे आता जास्त झाडं नाही आहेत. या साईडला ही जास्वंदाची झाडे आहेत, ही सुद्धा भरपूर जास्तच हे झाली होती. बघा, जास्वंदाचं फूल दिसत असेल, कॅप्चर करून बघा, दाखवतो. या साईडला अशी पूर्ण जास्वंदी होती नारळाला लागून. हे बघा, इथं आंब्याचं झाड आलं, एक छोटंसं कलमी आंब्याचं झाड आहे. आणि ही आहे अजून एक माड. आ, माडाला नारळ भरपूर आहेत. ही मागचे मागचं परसावन, इथे आम्ही लहानपणी आंघोळ करायचो. हे बघा, दाखवतो मागचं परसावन आहे. इथे भांडी वगैरे किंवा आम्ही लहानपणी आंघोळ करायचो. इथे ड्रम होता, तो ड्रम इथे आणला आता. ही केळीची बाग, म्हणजे केळीचं छोटंसं असं बनवलं, जे आपलं सांडपाणी आहे ते केळीला जातं आणि केळी येते. आई तिच्या कामातच आहे. आणि हे सुद्धा अं, याची झाडं आहेत, फुलझाड आहेत सगळी. आणि या साईडला परत एक नारळ, हा नारळ सुद्धा मोठा जास्तच लागला. हे आहे कडुलिंबाचं झाड. हे आणि हा दाखवता दाखवता तुम्हाला तर मेन गोष्टच दाखवायची राहिली, ती म्हणजे आमचं किचन, किचन किंग दाखवतो. मागच्या साईडने तुम्हाला पुढचा दरवाजा दिसतोय, आपण तिकडून स्टार्ट केलं होतं दाखवत दाखवत, आता मागून परत इकडे आलो. तर हे आहे किचन. हे बघा, असं किचन आहे गावचं. इथे गॅस, शेगडी, हे असं छोटंसं सामान ठेवायला मांडणी, डबे वगैरे. आणि ही चूल, चूल आता कमी पेटवली, म्हणजे सकाळी पेटवली होती जेवण वगैरे करायला. आणि हा धूर जायला खिडकी, इथून बाहेरचा नजारा अप्रतिम दिसतो. आता या साईडला वरती आपण ना पत्र्याचे पत्रे लावलेत. मित्रांनो, हा होता घराचा परिसर. अजून या साईडने सुद्धा आहे. हा मागून आलो आपण त्या साईडने दाखवला, हा या साईडचा परिसर. सकाळचा मी हा व्हिडिओ बनवतोय. सकाळी आता साडेआठ नऊ वाजलेत, त्यामुळे शांततेत व्हिडिओ बनवायला मजा आली. नाहीतर नंतर खूप हेक्टिक होईल, कारण गरमसुद्धा होणार आहे आणि आता लोकं आलेत खूप, मग ते मध्ये ये जा करणार, तर तुम्हाला मला एक्सप्लेन करायला नीट जमलं नसतं, म्हणून मी व्हिडिओ बनवून टाकला. ही झाडं कोणाला माहिती असतील तर ही झाडाची फुलं ही बघा, याला काय बोलतात मला पण आता आठवत नाही, गावी राहूनसुद्धा. म्हणजे मी गावी नेहमी येत नाही, आता भरपूर वेट खूप वेळानंतर आलो. त्याच्याच ही झाडं आहेत, सेम झाडं इथे अशीच ही झाडं आहेत. आणि असं चालत चालत या मधल्या रस्त्याने जर आलो या वाटेने, कंपाऊंड तर दिसत असेल. परत आलो आपण पुढच्या साईडला, ही पुढच्या साईड. आणि हे आहे संतोष काकाचं घर, नाना आजोबांचं घर. हे दिसत असेल इकडे, ते आहे दत्ताराम आजोबांचं घर, म्हणजेच आपण निलेश काका, शैलेश काकांचं घर. आणि हे या साईडला आहे हे हेमंत काका, म्हणजे भाऊ आजोबा यांची जागा. खाली दिसतंय तुम्हाला हे, ते आहे मोठे काका आमचे अशोक काकांचं घर. त्यांचं परसावन मागे खूप मोठी जागा आहे. खाली जाऊया, खाली दाखवतो अजून काय आहे. ही अशी पाकाडी आहे, पहिली पाकाडी नव्हती. मला वाटतं हेमंत काका आलाय. गाडी दिसते हेमंत काकाची आहे, घरी असतील आले असतील. पत्र्याची शेड जिथून बाहेर आले ते हेमंत काकाचं घर आहे. वाडीबद्दलच माहिती देतो आता, घराबद्दल झाली. ही हेमंत काका यांची जागा, भाऊ आजोबांची. ही हा कसा चोंडा आहे हा आमचा आहे. ही अक्का आजीची झाडे सगळी माझी जागा आहे. आणि ते दोन आंबे होते, खूप भारी लागायचे. आता ते तोडले, ॲक्च्युली लक्ष द्यायला सुद्धा कोण नाही. आणि त्याला वाळवी लागले, तुम्हाला दिसत असेल वाळवीच लागले पूर्ण. तर मित्रांनो या पाकाडीवरून चालायची मजाच वेगळी आहे. सकाळचे साडेआठ नऊ वाजलेत, त्यामुळे काही वाटत नाही आहे. जर दुपार असती तर चमनप्राश झाला असता माझा. ॲक्च्युली केस कापल्यामुळे डोकं खूप म्हणजे तापमान खूप वाढलं आहे सध्या, पण मजा येते. जरासं दोन तीन दिवस रिलॅक्स आलो ना गावी, एक नंबर मजा येते. फिलिंग्स ज्या मनातून उभारी येते, एक नंबर, वेगळंच काहीतरी फील असतं. हो, आज होळीचा दिवस आहे बाय the way. होळीची व्हिडिओसुद्धा होईल. होळी म्हणजे होम पेटणार आहे, गावची होळीसुद्धा आणि गावचा होमसुद्धा. वाडीची होळी, प्रत्येक वाडीत एक एक होळी पेटेल. त्यानंतर गावाचा एकत्रित करून एक होम पेटेल. प्रत्येकच्या घरातून लाकडं वगैरे जमा होणार, मग ती आपण जाऊन होमाला देणार, मग होम लागणार. होमाचा टायमिंग मला माहिती नाही आहे. संध्याकाळी आपलं जेव्हा वाडीची होळी होईल त्यानंतर होमाला आपल्याला जायचं आहे. आणि आधीच्या व्हिडिओत तुम्हाला बघितलं असेल रिंगण आखलं आहे पालखीला आणि ढोल ताशेवाल्यांना. त्याच्यामध्ये जी रिंगण आखलं आहे, रिंगणाच्या बाजूने ढोलवाले फिरणार आहेत, मधी जो स्पेस आहे तो पालखी नाचवण्याचा आहे. आणि मग रात्री आलो आणि झोपलो अचानक, आणि मग हा व्हिडिओ आहे. म्हणून हा व्हिडिओ मी सकाळी तुमच्यासाठी खास वेगळा बनवला. घराचं काही कमेंट्स आल्या होत्या, काही लोकं विचारतात घर कसं आहे, तुझे भावकी म्हणजे तुझी बाजूला काय काय आहे हे दाखवायचं, म्हणून हा व्हिडिओ बनवला. आता वरून आपण आलो पाकाडीने या खाली. खाली आल्या आल्या ही आमची आहे ही बघा, ही आमच्या पूर्ण चव्हाण कुटुंबाची म्हणजे आमच्या भावकीची विहीर. आधीच्या व्हिडिओत पाहत पाहिली असेल तुम्ही, पाहिली असेल. आता विहिरीला तर पाणी एकदम बादशाह भरले, पूर्ण एकदम भरले, त्यामुळे काही टेन्शन नाही. मे महिन्यापर्यंत टेन्शन नाही. जूनमध्ये तर आपले भाई वरुण राजा प्रसन्न, पाणी तो पाणी, बरसात आने वाली है, तो टेन्शन लेने का नाही. पाखाडी इथून पूर्ण आमच्या घरापासून ते लास्ट या रानापासून आहे. ती बघा ही कॉर्न, हा तुम्हाला जो दिसतोय ना, हा हा बघा, हा असा टर्न तिथपर्यंत आहे. आणि त्या साईडला आहे आमच्या वाडीची विहीर. तर आम्हाला दोन साईडनी आम्ही मीटर लावले. तुम्हाला मीटर बोललो मगाशी, जे जळाले त्यातला एक वाडीचा होता, एक आमचा स्वतःचा होता. तर आता दोन्ही साईडने पाणी येत आहे. मध्ये प्रॉब्लेम झाला होता चार पाच दिवस. सो सो ही फास्ट वेगळी होती खूप. तुम्ही बोलला असाल किती बडबड करतो, किती बडबड करतो. बडबड नाही करत आहे, ती बडबड नाही आहे. मी माझ्या घराच्या लाईफबद्दल, माझ्या घराबद्दल काही गोष्टी तुम्हाला सांगतात आणि तुम्ही ते चांगल्या प्रकारे ऐकताय, त्यासाठी धन्यवाद. कारण मी लय फालतू बकवास बकवास बोलतो असे माझे मित्र बोलतात. जल्ला मल्ला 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 काहीच फरक पडत नाही. सध्या तरी लाईफ is settle, neutral राहिलं, गप्प लाईफ एन्जॉय करतोय, ते पण गावी येऊन अशा एकदम भन्नाट वातावरणात. तुम्ही आलात असाल, तुम्ही येत असाल गावी तर तुम्हाला माहिती आहे गावी आल्यावर फिलिंग आतून उभारी कशा कशा फुटतात.